धोबी परीट समाजाला OBCमधून काढून SC जातीमध्ये टाकावे या मागणीसाठी धोबी परीट समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष बालाजी शिंदे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील सर्व धोबी संघटनांच्या वतीने 10 ऑक्टोबर रोजी प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. भारतामध्ये 18 राज्यात धोबी समाज अनुसूचित जातीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये 1960पासून SCमधून काढून OBCमध्ये टाकण्यात आले आहे. हे पाप ज्यांनी केले त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, असे धोबी समाजबांधवांनी यावेळी म्हटले आहे. 2006मध्ये नागपूरच्या मोर्चात देवेंद्र फडणवीस सहभागी झाले होते. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती. जयंत पाटील अर्थमंत्री होते, ते देखील मोर्चात सहभागी होते. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला शब्द दिला होता की धोबी समाजावर अन्याय झाला आहे तो दूर करण्याचा प्रयत्न करू व त्यांनी जयंत पाटील यांना देखील सांगितले होते की तुम्ही धोबी समाजाचा अंत पाहू नका, त्यांना OBCमधून काढून SCमध्ये टाकावे. मात्र अद्यापही मागणी पूर्ण झालेली नाही. प्रत्येक वेळी सत्ताधारी पक्ष हा धोबी समाजाचा मतदानाकरिता वापर करीत आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये जर का धोबी समाजाला न्याय मिळाला नाही तर नागपूर येथील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी साखळी उपोषण करण्यात येईल, असा इशारा यावेळी समाजबांधवांनी दिला आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, Bhusawal.
चे राष्ट्रीय अध्यक्ष बालाजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातल्या आमच्या धोबी समाज बांधवांच्या जितकेही संघटना आहे, आज सर्व संघटना मिळून आज आम्ही सरकारला अल्टिमेट म्हणून एक प्रांत साहेबांना आम्ही आत्ताच इथे निवेदन दिलेलं आहे. निवेदनचा विषय असा आहे की भारतामध्ये 18 राज्यामध्ये धोबी समाज SC कॅटेगरीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये 1960 सालीपासून धोबी समाजाला SCमधून काढून OBCमध्ये टाकण्यात आलेले आहे. हे जे पाप हे ज्याही व्यक्तीने केलेलं आहे, अशा व्यक्तीचा आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला धोबी समाज तीव्र निषेध करत आहे. 2006मध्ये ज्यावेळेस नागपूरला मोर्चा निघाला त्यावेळेस आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे त्या मोर्चामध्ये सहभाग झाले होते व त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, त्यामध्ये जयंत पाटील साहेब ते अर्थमंत्री होते, तेही तिथे उपस्थित मोर्चामध्ये सहभागी झाले होते. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की धोबी समाजावर जो अन्याय झालेला आहे आम्ही हा अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यांनी त्यावेळेस अर्थमंत्री जयंत पाटील साहेबांनाही सांगितलं होतं की तुम्ही ताबडतोब या धोबी समाजाची जे मागणी आहे त्यांचा अंत बघू नका, तुम्ही जितक्या लवकरात लवकर होता होईल काम ते OBC मधून काढून त्यांना SC कॅटेगरीमध्ये टाकण्यात यावे. पण तेव्हापासून तर अजूनही आमची मागणी पूर्ण होत नाही आहे. महामंडळाचा विषय असेल, महामंडळाचा विषय मागच्या वर्षी एकनाथराव शिंदे, अजित पवार साहेबांनी डिक्लेअर केला, पण नंतर दुसऱ्या वेळेस जो 2 नंबरची यादी निघाली त्यामध्येही धोबी समाजाचं नाव वगळण्यात आलेलं आहे. पण प्रत्येक वेळा धोबी समाजावर हा अन्याय होत आहे. ह्या महाराष्ट्रातला आज 30-35 लाख धोबी समाज बांधव आहे, पण जो ही सत्ताधारी सत्तेमध्ये आल्यानंतर आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. फक्त म्हणजे धोबी समाजाचं मतदान घ्यायचं आणि धोबी समाजाची जी मागणी असेल तर हे पूर्ण करत नाही, हे कुठपर्यंत योग्य आहे? आता आम्ही सरकारला अल्टिमेट म्हणून आज संपूर्ण तहसीलदार असेल, प्रांत साहेब असेल, कलेक्टर साहेब असेल, आज संपूर्ण धोबी समाज एक निवेदन देत आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये जर कधी आमचा निर्णय बाहेर निघाला नाही SCचा, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या घरी बंगल्यावरती नागपूरला आम्ही साखळी उपोषण संपूर्ण महाराष्ट्रात धोबी समाज करणार आहे. आज आम्ही या माध्यमातून सर्वांना सरकारला चेतावणी देत आहे. प्रत्येक वेळा ज्या ज्या वेळेस आम्ही समाज बांधव काही मागणी करता निघालो तो सरकारने फक्त आम्हाला होकारा होच दिलेला आहे, पण आमची अजून एक मागणी पूर्ण करत नाही आहे. अहो, ज्या धोबी समाजामुळे तुम्ही आज कडक इस्त्रीमध्ये फिरत आहे, चमकत आहे आणि त्या धोबी समाजाला न्याय देण्याकरता तुम्ही विरोध करत आहे, फक्त हो सांगता, कुठपर्यंत हो सांगणार आम्ही, कुठपर्यंत त्यांची अपेक्षा करणार? इतकंच सांगतो मी, इतकं सांगून म्हणजे रजा घेतो. जय हिंद. जय.